FM band 100.6 मेगाहर्ट्सवर विविध भारतीचं हे नागपूर केंद्र आहे. श्रोते हो, सकाळचे 11 वाजून 58 मिनिटं झालेली आहेत. ऐकूया ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, राखी भांडेकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन UGCनं जाहीर केलं आहे की 4 वर्षाचे बॅचलर पदवीधारक आता थेट नेटसाठी बसू शकतात आणि कोणत्याही विषयात PhD करू शकतात. जिथं ग्रेडिंग सिस्टीम पाळली जाते तिथं उमेदवारानं पॉईंट स्केलवर एकूण किंवा त्यांच्या समतुल्य ग्रेडमध्ये किमान 75% गुण असावेत. अशा उमेदवारांना ज्या विषयात त्यांनी 4 वर्षाची पदवी प्राप्त केली आहे त्या विषयाशिवाय PhD करू इच्छित असलेल्या विषयात उपस्थित राहण्याची परवानगी आहे. सध्या नेट उमेदवाराला PhD करिता किमान 55% गुणांसह पदव्युत्तर पदवी आवश्यक आहे. MIM पक्षानं महाविकास आघाडीचे कोल्हापूरचे उमेदवार शाहू छत्रपती तसंच जळगावचे उमेदवार उन्मेष पाटील यांना बिनशर्त पाठिंबा जाहीर केला आहे. MIMचे नेते तथा औरंगाबादचे विद्यमान खासदार आणि उमेदवार इम्तियाज जलील यांनी काल छत्रपती संभाजीनगर इथं पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज दुसऱ्या टप्प्यातले पद्म पुरस्कार प्रदान केले. भवनात होणाऱ्या या कार्यक्रमात माजी उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू तसंच भरतनाट्यम नृत्यांगना डॉक्टर पद्मा सुब्रमण्यम यांना पद्मविभूषण, अभिनेता मिथुन चक्रवर्ती तसंच गायिका उषा उत्थुप यांना पद्मभूषण तर माजी राज्यपाल राम नाईक यांच्यासह अनेक मान्यवरांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवलं जाणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यात उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज अखेरचा दिवस आहे. यात राज्यातल्या 11 मतदारसंघात 361 उमेदवारांचे 522 अर्ज दाखल झाले होते. यापैकी 317 उमेदवारांचे अर्ज छाननीअंती वैध ठरले आहेत. तिसऱ्या टप्प्यातलं मतदान 7 मे रोजी होणार आहे. राज्यातल्या लोकसभा मतदारसंघातले उमेदवार, निवडणूक लढवण्यामागची त्यांची भूमिका, स्थानिक राजकारण यांचा आढावा घेणारा लोकनिर्णय महाराष्ट्राचा हा कार्यक्रम आकाशवाणीनं सुरू केला आहे. कार्यक्रमाच्या आजच्या भागात आपण बारामती लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. Indian Premier League IPL cricket स्पर्धेत काल गुजरात टायटन्सनं पंजाब किंग्सचा 3 गडी राखून पराभव केला. अन्य एका सामन्यात कोलकाता नाईट रायडर्सनं रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा अटीतटीच्या सामन्यात एका धावेनं पराभव केला. आज या स्पर्धेत जयपूर इथं राजस्थान रॉयल्सचा सामना मुंबई इंडियन्ससोबत होणार आहे. पुढील 2 तासात विदर्भाच्या अनेक भागात विजांच्या गडगडाटासह हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.